बिग बॉसच्या सगळ्या टास्क पैकी ना मला बीबी करन्सीचा टास्क खूपच आवडतो. म्हणजे त्यात दोन टीम असतात आणि ऍक्च्युली त्या सदस्यांना बीबी करन्सीची व्हॅल्यू आहे. म्हणजे त्यांना माहिती आहे की जर बीबी करन्सी आपल्याकडे आली नाही तर अख्ख्या हप्ताभराचा ना राशन, बेड सुद्धा आणि वॉशरूम सुद्धा मिळणार नाही. म्हणजे साध्या ज्या सुविधा आहेत की जेवण, वॉशरूम वगैरे त्या मिळणारच नाही. म्हणून त्यांना बीबी करन्सीची एवढी व्हॅल्यू असते जेवढी त्यांना कॅप्टन्सी किंवा नॉमिनेशनची नसते. पण जर बीबी करन्सीच नसेल तर खाणार काय हप्ताभर? ती व्हॅल्यू जी आहे ना ती त्यांना खेळण्यासाठी भाग पाडते आणि ते अख्खा जीव, प्राण, ब्रेन सगळं लावून खेळतात. म्हणजे आता पण जो बीबी करन्सीचा टास्क आहे मान कापायचा, म्हणजे पाताळात जाऊन नाणी आणायचे, तर तो नवीन प्रोमो आल्यात ना त्याचे सगळे जीवाची म्हणजे बाजी लावून खेळतायत. काय गेम आहे त्यांचा, काय स्ट्रॅटजी आहे ते बघायला खूपच मजा येईल. आणि दोन टीम, ऑफकोर्स दोन टीम आहेत, दोन्ही टीम मध्ये सहा सहा प्लेयर आहेत. ज्या टीमला करन्सी भेटेल तोच टीम हप्ताभर तो राशन वापरणार, ते सोयी सुविधा त्यांना असणार. तर आता हेच बघायला मजा येईल की कोण कसा खेळतोय. आणि सगळ्यात मेन म्हणजे जे नॉमिनेटेड झालेले आहेत म्हणजे अंकिता, वर्षाताई, निक्की आणि अभिजित, ते चौघ जण आहेत. ते तर पूर्ण जीव लावतायत की आपण कसे ह्या हप्त्यात दिसू, म्हणजे लोकांना आपला गेम दिसेल आणि आपण ह्या आठवड्यात सेफ होऊ. म्हणजे लोकांना जर आवडलं की हे छान खेळतायत आता बीबी करन्सीमध्ये, ह्यांना एक चान्स द्यावा, हे पुढे बघायला आवडतील, तर ते एवढा जीव लावतायत ते पण बघायला खूप मजा येईल. पण हे फायदा काय या सगळ्यांचा? ह्या हप्त्यात तर एलिमिनेशन होणंच नाही, कारण काल बिग बॉसच्या एपिसोडमध्ये असं लिहून आलेलं की सर्व वोटिंग लाईन्स बंद आहेत. म्हणजे या वोटिंग लाईन्स बंद आहे म्हणजे कोण वोट करणार नाही आणि एलिमिनेशन पण बंद नाही. म्हणजे ही नक्की काय स्ट्रॅटर्जी आहे? बिग बॉसच्या अशा एपिसोडमध्ये लिहून येण्याचा अर्थ काय आहे की ह्या हप्त्यात कोण नॉमिनेशन नाही होणार, की कोणीतरी काय काय मोठ्या मोठ्या चुका केल्या, जसे अरबाजने तोडफोड केलंय, त्या जान्हवी तर जेलमध्ये असून सुद्धा ती अजून तसेच वर्ड वापरते, त्यांना शिक्षा देऊन त्यांना बाहेर काढण्याचा प्लॅन आहे की कोणतरी नवीन वाईल्ड कार्ड एंट्री येणार? तुमचं यावर काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.